बहुचर्चित बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या पर्वाची घोषणा झाली आहे. 19 सप्टेंबरला बिग बॉस मराठी 3चा ग्रँड प्रीमियर होणार आहे. दिग्गज अभिनेते आणि दिग्दर्शक maheshmanjarekar यावर्षी देखील सूत्रसंचालकाच्या भूमिकेत दिसणार आहेत. कलर्स मराठीवर बिग बॉसचा शानदार प्रोमो नुकताच रिलीज करण्यात आला आहे. यावर्षीच्या शोची खासियत म्हणजे अनलॉक एंटरटेनमेंट अशी बिग बॉसच्या नव्या सीझनची थीम असणार आहे. कोरोना विषाणूवर आधारित काही हात धुणे, मास्क वापरणे आणि सोशल डिस्टन्सिंग सारखे टास्क यावेळी घरातील स्पर्धकांना देण्यात येतील. यावेळी बिग बॉसच्या घराची थीम अंतराळ अर्थात स्पेसवर आधारित असेल. दरम्यान स्पर्धकांना घरात प्रवेश करण्याअगोदर क्वारंटाईन करण्यात येणार असून प्रत्येक स्पर्धकाला प्रीमियर डान्ससाठी त्याच्या तालमीसाठी काही दिवस देण्यात येणार आहेत. मात्र अद्याप देखील या सीझनमध्ये कोण स्पर्धक असणार याची सध्या चर्चा रंगली असून उत्सुकता मात्र कायम आहे.